संतोष देशमुख हत्या प्रकरणात anjali damania यांनी मोठा दावा केलाय. सीआयडीला हत्या झालेल्या स्कॉर्पिओ गाडीत 2 मोबाईल मिळाल्याचा दावा anjali damania यांनी केलाय. तर या मोबाईलमधील डेटा हा रिकव्हर करण्याचं काम सुरू असल्याची माहिती सुद्धा त्यांनी दिली आहे. मोबाईलमध्ये संतोष देशमुख यांना मारहाण करतानाचे व्हिडिओ असल्याचा दावा त्यांनी केलाय.
जी चौकशी केली आहे तर त्या स्कॉर्पिओमध्ये 2 मोबाईल मिळाले, त्याचा डेटा रिट्रीव्ह करण्यात आलाय आणि त्याच्यात संतोष देशमुखला मारहाण करतानाचे अतिशय भयानक असे व्हिडिओज आहेत. तर इतकं डिस्टर्बिंग झालंय की असं इतकी मारहाण करताना जर कोणी व्हिडिओ घेत असेल तर अतिशय अक्षरशः दुर्दैवी नाही, क्रूर असं हे कृत्य झालंय. पण आणि एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्याच्यात एका बड्या नेत्याचा फोनवरचं संभाषण झालंय हे जेव्हा कळतंय तर हा बडा नेता कोण, तात्काळ आता एका तासात त्या बड्या नेत्याचं नाव जाहीर करा, कोणाचा फोन त्या नंबरवर होता, ताबडतोब हे डिटेल्स बाहेर आले पाहिजेत, कारण हा बडा नेता कोण आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे.
तर anjali damania यांनी हे जे दावे केलेत आणि या प्रकरणासंदर्भात anjali damania यांनी आधी सुद्धा बरीच माहिती समोर आणली आहे. त्या संदर्भात अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते suraj chavan यांनी आता anjali damaniयांवर हल्लाबोल केलाय. Beed प्रकरणात anjali damania पोलिसांची दिशाभूल करत असल्याचा आरोप हा suraj chavanंनी केलाय. anjali damaniयांचा रिचार्जवर चालणाऱ्या ताई असा उल्लेख करण्यात आलाय. दमानियांच्या लढाई न्यायासाठी नसून प्रसिद्धीसाठी असल्याचा टोला सुद्धा suraj chavanंनी लगावलाय. दरम्यान suraj chavan यांनी नेमकं काय ट्विट केलंय आपण पाहूया. anjali damania Santosh Deshmukh हत्या प्रकरणी अडथळे निर्माण करून पोलिसांची दिशाभूल करतायत. रिचार्जवर चालणाऱ्या ताई नेमक्या कोणाला मदत करतायत? Beed पोलीस अधीक्षकांना विनंती आहे की anjali damania यांना या प्रकरणापासून दूर ठेवावं. रिचार्जवाल्या ताईंची लढाई संतोष देशमुख यांना न्याय मिळवून देण्यापेक्षा प्रसिद्धीसाठी चालू आहे. anjali damania यांनी लक्षात ठेवावं, सरकार गुन्हेगारांना सोडणार नाही.